आणि तिथं मॅफेड्रॉन नावाचं एक नशा करणारं मद्यपान, म्हणजे मद्यपान त्याला म्हणता येत नाही, परंतु एक नशेचा जो पदार्थ तयार केला जातो त्याचं कच्चं साहित्य ते मॅफेड्रॉन जे आहे ते सापडलं. ते किती होतं? तुम्ही जर ह्या अशा नशा त्या पदार्थांची किंमत वगैरे जर बघितली आंतरराष्ट्रीय बाजारातली तर ती कोट्यावधी रुपयाची. विट्यामध्ये वीस कोटी रुपयाचं मॅफेड्रॉन सापडलं. हे ऐकल्यानंतर आपल्या जिल्हा पोलीस प्रमुखांची झोप उडाली आणि प्रशासनाची झोप उडाली. विट्यासारख्या ग्रामीण भागात वीस कोटी रुपयाचं मॅफेड्रॉन आलं कुठनं, तयार कसं केलं गेलं आणि ते किती दिवस झालं चाललंय आणि ते किती दिवस झालं सप्लाय केलं जात असेल, विचार करा विद्यार्थी मित्र. आणि म्हणून आपल्याला किमान ह्या गोष्टीची जाणीव असावी. तुम्ही कोण व्यसन करत नाही हे आम्हालाही माहिती आहे, परंतु व्यसन करणाऱ्यांच्या पासनं आपण बाजूला राहायचं आणि व्यसन काय असतं, तो आपल्याला कुठल्या नादाला लावतोय हे तर किमान आपल्याला कळायला पाहिजे. त्याची जाणीव आपल्याला थोडीशी करून घ्यायची. मग त्यामध्ये कुणाला आतड्याचा संसर्ग होतोय आणि मग एकदा का कॅन्सर झाला की आता बऱ्याच रोज जाहिराती आपण बघतोय, कॅन्सर सेंटर अमुक करतो तमुक करतो, हे होतंय, हाय विज्ञान प्रयत्न करतंय, परंतु शंभर टक्के तो माणूस त्यातनं पूर्णपणे बरा होऊन पाठीमागे येईल याची काही खात्री विद्यार्थी मित्र दिली जात नाही. शासनानं अगदी त्या तंबाखूच्या पुडीवर, त्या सिगारेटच्या बिडीच्या पाकिटावर छापलंय, पण काय छापलंय, काय छापलंय? बिडीचं सिगारेटचं पाकिट बघितलं की नाही तुम्ही? तंबाखूची पुडी बघितल्या का तरी? बघितल्या ना? मग त्याच्यावरती छापलंय बघा मोठ्या अक्षरात, काय छापलंय? तंबाखू सेवन हे आरोग्यास हानिकारक आहे. छापून पण माणसं आपल्या ऐकणं झाल्या. सिगारेट मिळते, गुटखा आहे, मावा आहे, आणि मग हल्लीची आता तरुण पोरं जी आहेत ती आपल्याला या व्यसनाच्या सहज अगदी मार्गाला लागतात. मित्राची गँग असते, मी माप चांगला आहे, मला काही व्यसन करायचं नाही, परंतु मला इमोशनल ब्लॅकमेलिंग केलं जातं. कसला दोस्त आहेस तू, दोस्तीसाठी एवढं करू शकत नाही का? आणि मग शिक्षणाच्या निमित्तानं जाते. अशा या तरुणांना या अंमली पदार्थाची ही जी तस्कर करणारे लोक आहेत, प्रसार करणारे लोक आहेत, प्रचार करणारे लोक आहेत, ते लक्ष करतात. तुम्ही ग्रामीण भागातनं जाताय, तुम्ही हुशार आहात, तुम्ही अत्यंत चांगले आहात, पुण्यासारख्या, मुंबईसारख्या, कोल्हापूरसारख्या नवख्या शहरामध्ये शिक्षणाला जाताय, तिथं कुठंतरी खोली घेऊन राहताय, रूम घेऊन राहताय, तिथं कुठंतरी तुमचे मित्र होत आहेत, चांगले मित्र करा. अशा जर आपण वाईट मित्रांच्या संगती जर लागलो भविष्यामध्ये, आता काही नाही, आता आपण भूलतज्ञ डॉक्टर ऑपरेशन करण्याच्या अगोदर येतो सकाळी पहाटे पाच वाजता, त्या पेशंटला चेकअप करतो, त्या पेशंटची शरीर प्रकृती बघतो आणि मग त्याला भूल देतो. ती शस्त्रक्रिया किती वेळ चालणार आहे, अर्धा तास, एक तास, दोन तास, तेवढ्यापुरती त्या व्यक्तीला, त्या पेशंटला भूल दिली जाते. भूल देणं म्हणजे काय, तर अशा पद्धतीचं ते जे औषध आता मी तुम्हाला सांगितलं ते दिलं जाते दोन तीन चार तासासाठी त्या व्यक्तीला सुन्न करणार, आणि त्या दोन चार तासामध्ये त्या व्यक्तीची शस्त्रक्रिया जी आहे ती उरकली जाते. हा त्याचा औषध म्हणून वापर केला जातो. परंतु या अंमली पदार्थाची जर सवयच लागून गेली एखाद्या व्यक्तीला तर मात्र ते अत्यंत घातक आहे. आणि मग त्यामुळंच ही नशा जी आहे त्या व्यक्तीला जर सवय एकदा लागली त्या अंमली पदार्थाची तर मग ती व्यक्ती त्या पदार्थाची नशा करायला लागतो आणि तो इतकी नशा करायला लागतो की एक वेळ त्याला तुम्ही नाही जेवण दिलं तरी चालतंय, तो जेवणार नाही, पण त्याला नशा केल्याशिवाय चैन पडणार नाही. मग अशा वेळेला ती व्यक्ती कुठल्याही थराला जाऊ शकते, काहीही करू शकते आणि मग अनेक कुटुंब आपल्याला यातनं उद्ध्वस्त होताना दिसतात. आता हे अंमली पदार्थ ज्याला इंग्रजीमध्ये नार्कोटिक असं म्हटलं जातं, बऱ्याच वेळा तुम्ही हा शब्द ऐकलेला आहे नार्कोटिक, ज्याला मराठीमध्ये आपण अंमली पदार्थ असं म्हणतो. कोणकोणते हे अंमली पदार्थ बऱ्यापैकी आपल्याला पण याबद्दल माहिती असेल. आपल्या या अंमली पदार्थाच्या यादीमध्ये सगळ्यात एक जे घातक पदार्थ आहे त्यामध्ये अफू येतो, अफू, गांजा येतो. या अफूपासूनच पुढे जाऊन अनेक पदार्थ तयार केले जातात. कोकेन येतं, मगाशी मी तुम्हाला सांगितलं मॅफेड्रॉन येतं, हेरॉईन नावाचा एक अंमली पदार्थ आहे तो येतो, चरस नावाचा एक अंमली पदार्थ आहे तो येतो, आणि बरीचशी औषध म्हणून वापर केली जाणारी नशा येणारी जे काही रासायनिक पदार्थ आहेत त्याचाही वापर केला जातो. केवळ नशा येते म्हणून त्याला आपण अंमली पदार्थ म्हणतो. आणि मग या अंमली पदार्थांची तस्करी आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये कोट्यवधी अब्जावधी रुपयांना केली जाते. तस्करी करणं म्हणजे भारतात भारतामध्ये भारत सरकारनं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला ह्या सगळ्या अंमली पदार्थाचे दुष्परिणाम ओळखून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीलाच अंमली पदार्थ विरोधी कायदा केलेला आहे. त्यामुळे अशा कुठल्याही अंमली पदार्थाची व्यापार खुलेआम पद्धतीने करता येत नाही. हा सगळा जो व्यापार आहे तो चोरून केला जातो आणि त्यालाच आपण तस्करी असं म्हणतो, ज्याला आपण ड्रग्ज तस्करी असं म्हणतो. आणि मग आंतरराष्ट्रीय या व्यापारामधून हे अंमली पदार्थ आपल्या भारतासारख्या देशामध्ये येत आहेत. भारतातून सुद्धा कदाचित ते पलीकडे जात असेल. आता ह्या आपल्या विचाराच्या आणि आपल्या डोक्याच्या पलीकडचा विद्यार्थी मित्र अब्जावधी रुपयाची उलाढाल होते. अनेक मोठमोठे मासे या जाळ्यामध्ये जर शोधले आपण तर अडकणार आहेत की जे पांढरे शुभ्र कपडे घालून आज फिरतायत त्यांचे सुद्धा हात पाठीमागे ह्यातच कुठेतरी गुंतलेले असतात. आणि मग ही सगळी जी तस्करी ती आंतरराष्ट्रीय व्यापारावर म्हणजे ह्याच्यावर चालते स्तरावर, आणि ते अंमली पदार्थ तुमच्यापर्यंत आता सहज उपलब्ध व्हायला लागलेले आहेत.